नमस्कार मंडळी, मी आज गेले होते parlourला जायचं होतं मला. मी आणि श्वेता मॅम आम्ही दोघी गेलो होतो parlourमध्ये. आमच्या क्लिनिकच्या जवळच फसिनो म्हणून एक जवळ इथे जवळच आहे, एक किलोमीटरच्या अंतरावरती हे वाकडमध्ये पार्लर आहे आणि इथे आम्ही आलो होतो. तर इथे हे सॅलॉन आहे बघा आणि आतमध्ये काय काय फॅसिलिटी किंवा काय काय इथे ते प्रोसिजर्स वगैरे काय करतात हे मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही इथे आलो, आम्हाला करायचे होते थ्रेडिंग वगैरे, वॅक्स करायचं होतं म्हणून मी आणि श्वेता मॅम इथे आलो होतो. तर इथे आल्यानंतर जे स्टाफ आहे तिथले त्यांनी आम्हाला माहिती दिली की कोणते कोणते फेशियल्स वगैरे काय आहेत, कसं म्हणजे त्यांचं मेंबरशिप वगैरे कसं असतं हे डिटेल्स त्यांनी सांगितले. मेंबरशिप असल्यानंतर काय चार्जेस असतात आणि आपण असंच जर गेस्ट म्हणून गेलो तर काय चार्जेस असतात हे त्यांनी आम्हाला सांगितलं. मग एका प्रोसिजर रूममध्ये त्यांनी नेलं आणि इथे करायचं होतं थ्रेडिंग मला. आणि हे बघा थ्रेडिंग मी करून घेतलं. त्यांनी खूप छान पद्धतीने थ्रेडिंग केलं होतं, पण ज्या मुलीने माझं थ्रेडिंग केलं हे मला एवढं छान नाही वाटलं, कारण ती फर्स्ट टाईम तिने काय माहिती, पण मला तर माझी आयब्रो जे केले एवढे जास्त नाही आवडले. अशा पद्धतीने त्यांच्या रूम होत्या आणि आयब्रोचे चार्जेस काही जास्त नव्हते, ठीक होते सॅलॉनप्रमाणे. आणि इथे बघा हायड्रा फेशियलचं मशीन होतं आणि वॅक्स वगैरे अशा पद्धतीनं होतं. रेखा वगैरे वॅक्स ते सगळेच वॅक्स करतात. मग नंतर श्वेता मॅमना वगैरे प्रोसिजर जे काही आयब्रोज थ्रेडिंग करायचं होतं आणि मग नंतर म्हणजे वॅक्स वगैरे करून घ्यायचं होतं. इथे बघा अशा खूप मोठं सॅलॉन आहे, दोन तीन रूम आहेत, वरतीसुद्धा प्रोसिजर्स वेगवेगळ्या याच्यामध्ये होतात. इथे इथे त्यांनी वॅक्स ठेवलं होतं हीट होण्यासाठी, रिका वॅक्स आहे, ब्राझिलियन वॅक्स पण असतं, ते दोन्ही यूज करतात. तर हे वॅक्स त्यांनी अपर लिप्सचं मॅमचं बघा वॅक्स करत होते आणि छान पद्धतीने त्यांनी करून घेतलं. इथे चार्जेससुद्धा खूप छान आहेत. तर याच एरियामध्ये तुम्ही राहत असाल तर या या parlourला सॅलॉनला जे तुम्ही आहे ते व्हिजिट नक्कीच करू शकता आणि चार्जेससुद्धा छान आहेत, मेंबरशिपसुद्धा घेऊ शकता. आणि इथे यांच्याकडे फेशियल्स म्हणजे ब्लीच वगैरे सगळेच असतात, हे सगळ्याच प्रकारचे खूप प्रोसिजर्स अवेलेबल आहेत. तर अशा पद्धतीनं आज फुल डे असल्यामुळं आम्ही ठरवलं होतं नंतर यायचं आणि मग त्यांनी मॅमचं वॅक्स वगैरे करून दिलं. आणि मग मी त्यांना पण सांगितलं की माझे आयब्रोज जे आहे ते बरोबर ठीक नाही केले, तर त्यांनी परत बोलून ते माझं पण मी थोड्या वेळानंतर ते करून घेतलं, कारण जे चार्जेसप्रमाणे ते ज्यांनी म्हणजे केलं होतं माझं ते चांगलं नाही वाटलं मला. आणि काय माहिती कोणी कोणी स्टाफ नवीन असतात तर मग ते बरोबर नाही करत, आयब्रोज खूपदा चुकून जातात. आणि मग अशा पद्धतीनं आम्ही सॅलॉनमधून निघालो घरी जाण्यासाठी. बाजूला वगैरे अशी काही दुकानं आहेत आणि आता जायचं होतं घरी, कारण आज फुल डे होता, खूप कंटाळा आला होता. पण श्वेता मॅम म्हणाल्या होत्या की आपण आता दिवाळी जवळ येते तर आपण parlourला जाऊयात, म्हणून मी आणि त्या मॅम निघालो होतो. चला तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही पुण्यातलं जीवन बघायचं असेल, कशा पद्धतीनं असतं, जॉब कसा असतो, बाकीच्या गोष्टी.